नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी कलापिनीच्या अठ्ठेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळेस विविध पत्रकार संघटना देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. जे मान्यवर होते, पत्रकार अ, जे बांधव होते, त्यांनी देखील कलापिनीबाबत जे काही प्रतिक्रिया दिल्या त्या लवकरच आपण व्हिडिओ स्वरूपात पाहणार आहोत.
नमस्कार पुन्हा एकदा. तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे अध्यक्ष या नात्याने आज मी इथे माझं मनोगत नाही म्हणता येणार, पण एक दोन शब्द बोलणार आहे. मागच्या महिन्यात मी अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिला कार्यक्रम महिलांसाठी घेतला होता. आपल्या तळेगाव दाभाडे परिसरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना आम्ही सन्मानित केलं होतं. आणि मला इथं सांगायला काहीच हरकत वाटत नाही, कारण इथे ज्येष्ठ पत्रकार पण आहेत, ते नंतर मला बोलणार आहेत या संदर्भात. म्हणजे मला सांगायचं असं आहे की पत्रकार नेहमी घेत असतात, देत कधीच नाहीत. तर आम्ही मात्र सगळ्यात पहिला माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीत कार्यक्रम घेतला आणि त्याच्यामध्ये आम्ही तळेगावातल्या ज्या उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला आहेत, तर त्यांच्यापैकी एक महिला इथे आहेत, मला माहीत नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही. काकू पुढे या ना. सौ अनघा बुरसे यांना आम्ही त्यांच्या कलाक्षेत्रात जे त्यांचं योगदान आहे त्याबद्दल आम्ही त्यांना सन्मानित केलं होतं. म्हणजे त्यांच्या वडिलांपासूनचा मला इतिहास माहिती आहे की त्यांचं कलाक्षेत्रामध्ये किती चांगलं काम आहे आणि म्हणून आम्ही त्यांना इथं सन्मानित केलं होतं. आणि विनया, माझी एक कंप्लेंट आहे, म्हणजे आम्हाला आत्तापर्यंत कलापिनीचे जे काही कार्यक्रम होतात त्याच्या प्रेस नोट मिळालेल्या नाही आहेत, तर इथून पुढे आम्हाला त्या प्रेस नोट मिळाव्यात, जेणेकरून आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून, म्हणून मी विनयलाच कंप्लेंट केली ना.
नक्की नक्की. नाही, ॲक्च्युली पत्रकार परिषद घेण्यामागे उद्देश तोच होता की आमच्याकडनं काही चुकत असेल, राहत असेल तर यापुढे तसं होऊ नये.
नाही, फक्त एकच आहे की बाबा ज्या काही प्रेस नोट असतील कार्यक्रमाच्या आधीच्या असतील किंवा कार्यक्रमानंतरच्या, तर त्या सगळ्या आमच्यापर्यंत पोहोचल्या म्हणजे आम्हाला कार्यक्रमांच्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या प्रसारित करता येतील.
येस, आता
धन्यवाद.
कुणी यानंतर स्नेहभोजन आहे, त्याचा आस्वाद घेऊनच इथून सगळ्यांनी जायचंय.
आपल्या तळेगावची ख्याती म्हणजेच नावलौकिक, या ऐतिहासिक तळेगावचा नावलौकिक सांस्कृतिक ठेवा जो आहे तो जगामध्ये पोचवणारी जी आपली कलापिनी जी आहे तिला मला वाटतं सत्तेचाळीस वर्ष पूर्ण होऊन अठ्ठेचाळीसावं वर्ष चालू झालेलं आहे. तिच्या या वाटचालीस आणि भविष्यासाठी मी पत्रकार संघाच्या सर्व तळेगावातल्या सर्व पत्रकारांच्या वतीने प्रथम शुभेच्छा व्यक्त करतो.
मी एका कार्यक्रमामध्ये पाहुणा म्हणून आलेलो होतो इथे. आपल्या काही लोकांना माहितीसाठी सांगतोय. आणि त्या वेळेला मी थोडंसं बोललो होतो या ठिकाणी की गेली सत्तेचाळीस वर्ष सलग एकच काम, सांस्कृतिक काम आणि त्याच्या विविध शाखा यामध्ये सातत्याने काम करणारी चिकाटी असणारी माणसं आपल्यासमोर बसलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या या चिकाटीमुळे, त्यांच्या या परिश्रमामुळे, त्यांच्या या सातत्यामुळे आपल्या तळेगावचं नाव जसं इतिहासामध्ये लिहिलं गेलेलं आहे, नोंदवलेलं आहे परा पराक्रमाचं, तसं तळेगावच्या या सांस्कृतिक विश्वाचं नाव विश्वभर झालेलं आहे. आणि अशी ही संस्था सातत्याने काम करते. तिला आता मला वाटतं अच्छे दिन आलेले आहेत आणि याहीपेक्षा अधिक चांगले अच्छे दिन यावेत अशा प्रकारची आमच्या सर्वांच्या भावना तर आहेतच आहे आणि आपल्या सर्वांना शुभेच्छाही आहेत. डॉक्टरांसारखं व्यक्तिमत्व दोन पिढ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि गेली सत्तेचाळीस वर्ष आणि त्याच्या आधी त्यांचे वडील या ठिकाणी काम करत होते आणि तेच काम मी मगाशी हिशोब काढला, मला वाटतं कोणतरी म्हटलं की आमचे शंभर कार्यक्रम वर्षाला होतात, याच ठिकाणी कोणतरी बोललं गेलं, म्हणजे शंभर कार्यक्रम सत्तेचाळीस वर्ष चाललेले आहेत दरवर्षी, गुणिले शंभर गुणिले सत्तेचाळीस आणि प्रत्येक कार्यक्रमासाठी इथे त्यावेळेला प्रत्येक वर्षाला असणारे जे का काम करणारी जी माणसं आहेत त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाकरता जरी दहा दहा वीस वीस दिवस दिले असतील, गुणिले तेवढे जर केलं तर याचं सातत्य किती दिवसाचं असं जर कामकाज वेळ असं जे गणित पूर्वी होतं तसं ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे न थकता होतं हो सर्व. डॉक्टरांसारखी व्यक्ती रोज सकाळ संध्याकाळ एकच ध्यास आणि त्यांच्यासारख्या अनेक व्यक्ती इथे या मंचावर तयार झालेली आहे.
सर्वात प्रथम कलापिनीने आपल्याला जी विनंती केली होती त्याला आपण एवढ्या बहुसंख्येने सर्व पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. त्यामध्ये तळेगाव दाभाडे प्रेस कॉन्फरन्स यांचे विशेष आभार आणि तळेगाव दाभाडे शहर पत्रकार संघ आपण सगळे या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार. स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण लगेचच करणार आहोत. उशीर झालेला आहे आताच विनयदानी म्हणल्याप्रमाणे, तर त्याचा आपण आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
माझे परममित्र विनायकदादा अभ्यंकर, मुख्य विश्वस्त डॉक्टर आनंद परांजपे साहेब, सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार बंधू भगिनींनो, कलापिनी ही संस्था पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात, देशात आणि विदेशातसुद्धा गाजलेली संस्था आहे. कलापिनी म्हणजे तळेगावचे शान आणि मान आहे असं माझं मत आहे. कलापिनी संस्थेने अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी दिलेली आहे, विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. मी या ठिकाणी उभा राहिलो एकाच गोष्टीसाठी की आमच्या प्रेस फाउंडेशनचे आमच्या प्रेस फाउंडेशनचे सल्लागार, माझे मार्गदर्शक सन्माननीय विवेकजी इनामदार यांचा कलापिनीने अठरा फेब्रुवारीला एक कार्यक्रम ठेवलेला होता, बातमीविषयक कार्यशाळा. याबद्दल मी कलापिनीला धन्यवाद देतो, कारण बातमीदारांची पण दखल घेतली आणि अनेक चांगले बातमीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी विवेक सरांचं मार्गदर्शन ठेवलं होतं. त्याबद्दल कलापिनीला धन्यवाद देण्यासाठी सर्व पत्रकारांच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित आहे. धन्यवाद.
सर, तुम पत्रकारांवरचा अत्याचार कमी व्हावा त्यासाठी ती कार्यशाळा घेण्यात आली होती, कारण बातमी कशी लिहावी हे तंत्र आहे, शेवटी ते सगळ्यांना अवगत नसतं. ते तंत्र विकसित व्हावं यासाठीच तो प्रयत्न होता. खूप खूप आभारी आहे या छोट्याशा उपक्रमाची तुम्ही दखल घेतली त्याबद्दल. अतुलजी, आपण मनोगत व्यक्त करावं.
अखंडित अशा सत्तेचाळीस वर्षाच्या कलाप्रवासाच्या कलापिनीच्या कार्याला सर्वप्रथम धन्यवाद देतो. माझ्या माहितीप्रमाणे शंभर असं म्हटलं गेलं कार्यक्रमांची रेलचेल असते, शंभर कार्यक्रमांची रेलचेल असते कलापिनीमध्ये. सर्वच पत्रकार प्रसिद्धी देतात, तेही आवर्जून तुम्ही सांगितलं, त्यामुळं आम्हाला बहुमान दिल्यासारखं वाटतंय. आम्हीही कलापिनीच्या बातम्या निस्वार्थपणेच छापतो, हेही आवर्जून सांगावंसं वाटतंय. माध्यमांच्या काही लिमिट्स आहेत हे लक्षात घेऊन थोडंसं सुचवावंसं वाटतंय. देशपांडे काका आवर्जून मोठ्या कष्टानं बातम्या पाठवतात. प्रिंट मीडियाची थोडीशी अडचण होत चालली आहे. आज तुम्ही मंच उपलब्ध करून दिलात म्हणून ते बोलण्याची संधी मिळाली. बातम्यांचा आशय बातमीपुरता असावा. थोडीशी बातम्यांना मोठी लांबण असते आणि नावांचा खूप मोठा रेटा असतो. एक साप्ताहिकाचा सहसंपादक म्हणून सांगताना मला थोडंसं अवघड वाटतं की तुम्हाला असं सूचित करणं योग्य असेल की नसेल, पण नाईलाज असतो सांगावं ला लागतं की बातम्यांना फोटोही द्यावा लागतो, हेडिंगही मोठी द्यावी लागतात, अर्धं पान पाऊण पान जागा खाते.
आपल्या संस्था म्हणजे आमच्या घरच्या संस्था आहेत. संस्थेच्या कामातनं, संस्थेच्या बातमीतनं आमच्यावरही मार्गदर्शन होतं, त्यामुळे आम्हीही घडतो आहे. कलापिनी फक्त बालसंस्कार वर्गीय किंवा तुमच्याकडंच सभासद होणाऱ्या लोकांना घडवते असं नाही, आम्हालाही घडवत आहे. परंतु थोडी विनंती राहील की थोडीशी हाताला काटकसर द्या, एवढी मोकळी ढील देऊ नका. आमच्यावर इतरही बातम्यांचं प्रेशर वाढलं आहे आणि दुर्दैवानं कोरोनानंतर वृत्तपत्र चालवणं कठीण झालं आहे. पानं वाढवणं शक्य नाही, तेवढ्याच पानांमध्ये आम्हाला भागवायचं आहे. प्रत्येकाला जागा आणि संधी द्यायची आहे. माझ्या विनंतीचा विचार सर्वांनी करावा. काही चुकलं असल्यास नक्कीच सांभाळून घ्यावं ही विनंती राहील. धन्यवाद.